दुऱ्यात बांधूनच टाकू दे, ते लई नाटकं करायला लागले. आता काय झालं? काय झालं?
ते घ्यायला.
अरे, इलाकांच्या काळात डाग पडलाय.
का काढला?
डाग काय झालं का? केलं हो. तो डाग पडून झाल्यात 50 वर्ष. त्याच्या पाडव्याला डाग पडला.
अरे देवा. त्याला.
पाय काय बोलत पाय करशील का तू? हा.
झाली.
चहाचा.
50 वर्ष झाली.
हा.
50 वर्ष झाली.
तू अजून तो द्या ना.
त्यांनी हे काय हे?
बघ, बघा बघा तो डाग बघा.
हा.
कोणाला काय झालं का आला डाग मग?
आणि
तिलाही दिसना ना मलाही दिसना.
ते 50 वर्ष झाले मध्ये त्या डागाला.
50 वर्षे.
एवढं माझ्या ध्यानात का नाही टिपून तुले ब्रह्मदेवा तो राहत ध्यानात. काय झालं का बस आता आईला ते काय माणसाला काही पोळाचा डाग पडत नाही का?
पोळायचा डाग पडतो.
हा.
हाताने पोळायचं आणि दाखवलं म्हणजे लय राग येतो.
आता काय हा.
हाताने पोळायचं आणि दाखवलं म्हणजे लय राग येतो.
मी काय तर चहा झाला होता का रे रस? काय केला आता मी? तुलाही दिसना मलाही दिसना. तू कुठं होती ती आणि मी माय पैसे कुठे मलाही कळा ना. हा, कारण दोघांना काळे चष्मे ना.
मला का काळा होता?
मग
मला का होता काळा?
आता मला माहिती आहे तुला होता का नव्हता. आज आहे.
सकाळी वर आली, कुठं किडे यात आणि कुठं काय आहे, दाखवा मला, दाखवा मला. आता गेला का प्रत्येक किडा दाखवायचा का? प्रत्येक किडा दाखवायचा मग चष्मा काढून पाहायचा ना.
म्हणजे सनच काय चष्मा काढून.
मला या चष्म्याला ऊनही दिसना, किडेही दिसना.
आणि मग मरणाचं ऊन आहे आणि आली आणि मग कुठं किडे आणि इडं काय वाळाय घातले, तिडं काय वाळाय घातले. आता इडं काय करायचंय? ऊन दिसतंय का तुला? नाही. आणि मग आता आम्ही करतोय ते लय आडो. कुठं किडे आहेत ग आणि कुठं काहीच नाही, कुठं काहीच नाही.
तिला काळ्या चष्म्यात काही दिसतच नाही.
ऊनही लागा न ग.
असं झालं नाही.
हा.
ऊन दिसते काय?
आता मेकावा घालून पाहिलंय.
का काढलं का भला मोठा बापका उजाडाचा.
कायच बघ का?
हे काढलं का भला बापका दिसतो उजाडाचा ना, असं भला अंधाराच आहे.
मग तो अंधारच राहतो <laughs> महिनाभर.
अंधार तर राहतो महिनाभर. महिनाभर अंधार राहिला का आपण डोळे उघडत आहे.
आणि मला बाई होऊन गेला तरी अजून अंधारच.
नाही नाही, ते तुमचे डोळे दुसरे आहेत.
काय दुसरे काय मला काय बैलाचे डोळे आहेत काय?
मला वाटतंय डॉक्टरनं काहीतरी, आता मला बोलू दे, काहीतरी कारभार केलाय, पैसे मिळाले त्याला ना, त्याला चांगले असे एखादा मेंढीचा म्हणा मला का बकराचा म्हणा, तुम्हाला दिसायसाठी चांगला डोळा बसावला तरी तुम्हाला दिसतच नाही, दिसतच नाही. मग आता का बैलाचा डोळा बसावा? शुक्रवारी जाणार आहे मी तपासाया. मी म्हणा ना आमच्या माणसाला एकदम भारी डोळा बसवा तुम्ही, पैसे किती लागले तर चालतील, आमचे पोरं देतील, नाही म्हणायचे नाही.
मा डोळा घेऊन जायचं संग मग. हा डोळा घेऊन जाय ना, हा दाखवाय नाही ना डोळा.
त्याला डॉक्टर लागेल डोळा काढायला, तो डोळा मला काढता येईल का? ते मशीन जेव्हा लावलं का त्या डॉक्टर का ते असा डोळा सारा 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 बाहेर येईन फार, आणि बरं एवढं खातात दिसत तिथं एवढे डोळ्याचे, आणि दिसत नाही.
दिला बाईला डोळा.
एवढे ऑपरेशन केल्यात गोडवानी तरी मला दिसत नाही, मला दिसत नाही
अरे या डोळ्यानं
हे डोळ्यानं. असं कुठं खरं आहे का?
असं कुठं खरं आहे?
मग आपलं कळत आपल्या आपल्यावर स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग नाही कोणालाच कळत. अजून तुला ऊन आहे का सावली हेच अजून कळा ना.
हा.
Bye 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 bye.